ची गरज नाही. नेते मंडळी आणि कार्यकर्ते विरोधी दुसऱ्याशी लढण्यामध्ये तर ही परिस्थिती सोयीची नाही. आज आपसात लढण्यासाठी पक्षाचा विचार केला पाहिजे आणि संघटन कसं मजबूत होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. पक्षाची गद्दारी केली, बेईमानी केली, पक्षाच्या विरोधात काम केलं, पक्षाचे उमेदवार पाडले, अशा सर्व बेईमानांना, गद्दारांना बाळासाहेबांच्या प्रस्तावाला आपण मान्यता दिली पाहिजे असा मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि दोन शब्द पूर्ण करतो.
मध्ये आपण संबोधित करावं. यानंतर पी बी आडे साहेब यांना नम्र विनंती करतो की त्यांनी या सभेत संबोधित करावं.
भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर व सर्व महामानवांना विनोद प्रतिभाताई धानोरकर, माजी मंत्री मोघे साहेब, फुके साहेब.
कोणा सरकार आहे? मसण्यावर काय करते? कितीही वर्षापूर्वी, महिन्यापूर्वी ते प्रेत जरी पुरवलं तर त्याच्यावर आपण काट्या टाकतो, दगड टाकतो, तरी मात्र मसण्यावर काय करते? ते प्रेत वर काढल्याशिवाय राहत नाही. आणि तीनशे वर्षापूर्वी ते बखर काढतात. तेव्हा अशा प्रकारे तुम्हाला माझी विनंती आहे की शंभर टक्के लोकशाहीचा खून करण्याची प्रक्रिया माझ्या देशामध्ये दोन हजार चौदा पासून सुरू झालेली आहे. हजारो लोक मारले जात आहेत. तुम्हाला नोकऱ्या नाही, शेतकरी नाही, शेतमजूर नाही, पंचवीस हजार लोकांनी नोकऱ्या मिळत नाही म्हणून आत्महत्या केलेल्या आहे. तेव्हा अशा प्रकारच्या स्थितीमध्ये S C, S T, B J, N T, O B C, minority, micro minority या सगळ्या प्रकारच्या लोकांना न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, मानवता, प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता, त्याग, अहिंसा, सत्य, असंग्रह या सगळ्या प्रकारच्या मूल्यांची जोपासना करायची असेल तर ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रात्रीचा दिवस करून दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस प्रचंड मेहनत घेतली. आणि मी तर वारंवार वार सांगतो, आमचे अशोकराव उईके किंवा वसंत पुरके, शिवाजीराव मोघे असे तसे मंत्री झाले नाही. भारतीय राज्यघटनेमध्ये चौथ्या चौथ्या भागामध्ये एकशे चौसष्टावा कलम आहे. कितवं? चौथ्या भागामध्ये एकशे चौसष्टावा कलम आहे. ज्या प्रांतामध्ये जर अधिक आदिवासी असतील तर तो कोणता मंत्री झाला पाहिजे? आदिवासी मंत्री झाला पाहिजे. पण आमच्या अशोकराव उईकेनं स्वतःच कोल्हापूरची पंचवीस एकर जमीन चोरली. किती एकर? इकडे तिकडे नॅशनल हायवेला लागून. आणि आमचा मंत्री एवढा हुशार आहे, एवढा हुशार आहे की चार फेब्रुवारीला या माणसांना आदिवासीचं गिफ्ट नेलं सगळ्या मंत्र्यांसाठी. माहिती आहे तुम्हाला, चार फेब्रुवारी एकोणीसशे दोन हजार पंचवीसला छानपैकी मोहाची दारू नेली होती. मोघे साहेबांना नाही सुचलं ते. मी म्हटलं, मोघे साहेब तुम्ही बंपर घेऊन जातो. नाही म्हणे, मला जमत नाही म्हणे. मित्र, प्रश्न असा आहे की राज्यकर्ता हा डोळस असला पाहिजे. आणि म्हणून विश्राम सर काय आहे की